काका, हे आम्ही तुम्हाला कंपनीतर्फे आमच्या सी एस आर फंडातून शेतकऱ्यांसाठी जे आहे ते बी बियाणं वाटप करतो आहे.
पालघर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. खावड़ा चार सी ट्रान्समिशन प्रकल्पाच्या माध्यमातून रेझोनिया लिमिटेडकडून प्रकल्पामुळे प्रभावित झालेल्या शेतकऱ्यांना मोफत भाजीपाला बियाणं वाटलं जात आहे. या उपक्रमामुळे शेतकऱ्यांच्या हातात फक्त बियाणंच नाही, तर नवी आशा आणि आधारही मिळतोय. आतापर्यंत दोनशे पैकी एकशे तीसहून अधिक शेतकऱ्यांना बियाण्याचं किट देण्यात आलं आहे. उरलेल्या शेतकऱ्यांपर्यंतही ही मदत लवकर पोहोचणार आहे.
जी पण बियाणे कंपनी दिलीत ती ब्रँडेड कंपनीचीच आहेत. बियाणं ही नावाजलेली कंपनी आहे आणि ते त्याचं ही बायर बायरसुद्धा ही कंपनी नाईंटी पर्सेंट जर्मिनेशनची कंपनी आहे आणि उच्च प्रतीचं त्याचं क्वालिटी आहे आणि रोग प्रतिकार शक्तीसाठी न बली पडणारी पिकं आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांना तुम्ही ह्या चांगल्या कंपनीची पिकं दिली आणि बियाणं दिली तर त्याचा शेतकऱ्यांनी फायदा घ्यावा. पुढे पण आम्ही ह्याच कंपनीचं बी बियाणं वापरण्याचा प्रयत्न करू आणि कंपनी दिल्या बियाण्यांचा स्वीकार करून कंपनीचे आभार मानून माझे दोन शब्द संपवतो.
शेतकऱ्यांनी सुचवलेली तीन पिकं कारलं, दोडकं आणि काकडी याचं बियाणं दिलं जात आहे. ही बियाणं बेयर कंपनीची असून वैज्ञानिक पद्धतीनं तयार केलेली आहेत आणि चांगलं उत्पादन देतात. या उपक्रमामुळे शेतकऱ्यांमध्ये विश्वासाचं नातं तयार होत आहे. हे बियाणं शेतीचं नाही, तर हरित भविष्याचंही बीज आहे.
रेझोनिया कंपनीनी आम्हाला बी देऊन आम्हाला एक चांगला प्लॅटफॉर्म दिलेले आहे आणि चांगल्या क्वालिटीचं कं बी रेझोनिया कंपनीने आम्हाला दिलेलं आहे. आणि ते याच्या पुढे असं पुढची जर काही त्यांची आता त्यांचे काही अधिकारी ते आहेत, ते बोलले की आम्ही तुम्हाला अजून असे स्कीम देऊ, तर ते सिद्धेमच स्कीम दिल्या तर आम्हाला खूप बरं पडेल.
रेझोनियाचा हा उपक्रम सामाजिक जबाबदारीचं उत्तम उदाहरण ठरत असून पालघरच्या शेतकऱ्यांना नव्या वाटा आणि शक्यता उघडून देतोय.